मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूळ ध्वनींना काय म्हणतो? ए अक्षर, बी वर्ण, सी व्यंजन, डी स्वर. उत्तर आहे बी वर्ण. पुढचा प्रश्न, स्वतः हे सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? पर्याय पहा. ए तटस्थ, बी पुरुषवाचक, सी आत्मवाचक, डी संबंधवाचक. उत्तर आहे सी आत्मवाचक. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात लांब हिमनदी कोणती आहे? पर्याय पहा. ए गंगा, बी चंद्रा, सी हिस्सार आणि डी सियाचीन. आणि उत्तर आहे डी सियाचीन ही सर्वात लांब हिमनदी आहे. पुढचा प्रश्न, रेल्वे विद्युतीकरणामध्ये भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? ए प्रथम क्रमांक, बी द्वितीय क्रमांक, सी तृतीय क्रमांक आणि डी चतुर्थ क्रमांक. उत्तर आहे डी द्वितीय क्रमांक. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात आकारमानाने सर्वात मोठा जिल्हा कोणता आहे? पर्याय पहा. ए पुणे, बी नाशिक, सी अमरावती, डी अहमदनगर. उत्तर आहे डी अहमदनगर हा मोठा जिल्हा आहे. सांगा पाहू याचं उत्तर. दोन व्यक्ती आहेत. पहिल्या व्यक्तीचा मामा हा दुसऱ्या व्यक्तीच्या मामाचा मामा आहे, तर त्या दोन व्यक्तींचे नाते काय आहे? उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मुलांना, विद्यार्थ्यांना आणि मित्रांना पोलीस भरतीसाठी हे व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.